रेणापूर येथील आदिशक्ती श्री रेणुकादेवी मंदिरात आमदार रमेशआप्पा कराड यांच्याकडून सपत्नीक महापूजा. असंख्य भाविकांचे श्रद्धास्थान असलेल्या रेणापूर येथील आदिशक्ती श्री रेणुकादेवी मंदिरात नवरात्र उत्सव मोठ्या उत्साहाने साजरा केला जात असून लातूर ग्रामीणचे आमदार रमेशआप्पा कराड यांनी मंगळवारी सकाळी सपत्नीक महापूजा करून भक्तिभावाने दर्शन घेतले. नैसर्गिक संकटातून शेतकऱ्यासह सर्वसामान्य जनतेला सावरण्याची शक्ती मिळो, त्यांच्या जीवनात सुख समाधानाचे दिवस येवो अशी प्रार्थना केली. प्रतिवर्षीप्रमाणे याही वर्षी रेणापूर येथील आदिशक्ती श्री रेणुकादेवी नवरात्र महोत्सव मोठ्या उत्साहाच्या वातावरणात साजरा करण्यात येत आहे. या निमित्ताने आमदार रमेशआप्पा कराड यांनी त्यांच्या सुविधा पत्नी सौ संजीवनीताई कराड यांनी मंगळवारी सकाळी रेणुका मातेची महापूजा व आरती करून मनोभावे दर्शन घेतले. गेल्या काही दिवसापासून पावसामुळे सर्वत्र मोठे संकट निर्माण झाले असून या संकटातून शेतकऱ्यासह सर्वसामान्य नागरिकांना सावरण्याची शक्ती मिळावी, दिलासा मिळावा अशी प्रार्थना आमदार रमेशआप्पा कराड यांनी रेणुका मातेच्या चरणी केली. यावेळी मंदिर ट्रस्टच्या वतीने आणि रेणापूर शहर भाजपाच्या वतीने आमदार रमेशआप्पा कराड यांचा सपत्नीक यथोचित सत्कार करण्यात आला. या प्रसंगी विक्रम शिंदे, नवनाथ भोसले, अनिल भिसे, सतीश अंबेकर, महेंद्र गोडभरले, शरद दरेकर, दशरथ सरवदे, राम पाटील, तुकाराम कोल्हे, रमाकांत वाघमारे, पंडित माने, प्रशांत अखनगिरे, मनोहर व्यवहारे, शहाजी कातळे, दिलीप अकनगिरे, उडगे गुरुजी, रावसाहेब राठोड, राजू पुनपाळे, चंद्रकांत कातळे, दत्ता सरवदे, अच्युत कातळे, अनुसया फड, विद्याताई अखनगिरे, जयश्री कातळे, वसंत करमुडे, लक्ष्मण यादव, शालिक गोडभरले, ओम चव्हाण, श्रीकृष्ण पवार, राजकुमार मानमोडे, गणेश चव्हाण, संजय विरुळे, धम्मानंद घोडके, संतोष राठोड, राजकुमार अलापुरे, उज्ज्वल कांबळे, अंतराम चव्हाण, श्रीमंत नागरगोजे, अंकुश मोटेगावकर, दिलीप चव्हाण, सोपान सातपुते, लक्ष्मण खलंगरे, हनुमंत भालेराव, अमृतेश्वर स्वामी, नंदकुमार बडे, अंतराम चव्हाण, रफिक शिकलकर, शरद चक्रे, हनुमंत अकनगिरे, मनोज चक्रे, सुभाष राठोड, शेख अजीम, सचिन शिरस्कर, टिकू दळवी, शिवा भावे, निवृत्ती येलाले, विकी राजे, आवेश कुरेशी, गणेश भोकरे, रोहित खुमसे, पप्पू कुडके, अजय गाडे यांच्यासह भाजपाचे कार्यकर्ते, लोकप्रतिनिधी, पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. Rajmantra News साठी सुधाकर फुले, लातूर.